गेल्या पंधरा दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पावसाने थैमान घातलंय त्यामुळे जे सीना नदीला जो काय जिल्ह्यात पूर आलेला आहे त्या पुरामध्ये तेलगाव हे नदीकाठी असलेलं गाव आहे तुम्ही बघितलं असेल या गावची अशी अशी परिस्थिती झालेली आहे शंभर टक्के हे गाव पाण्यामध्ये गेलेलं आहे तुम्ही बघितलं असेल या देवीचं इथे यल्लामाईचं मंदिर आहे त्या मंदिराच्या शिखरापर्यंत पाणी पोचलं गावच्या सरपंचाच्या ऑफिस पर्यंत ते शाळा अंगणवाडी असेल या सगळे शंभर टक्के पाण्यामध्ये आहे अशा पद्धतीनं दलित वस्तीचा भाग असेल या गावामध्ये माणूस वाडी वस्ती राहिली नाही की त्या माणसाला जागेवर राहता आलं शेतीचं तर अनेक पटीनं नुकसान झालेलं आहे आता शेतीची काय परिस्थिती असेल शेतकऱ्यांशी बोलत असताना डोळ्यातला था आशू थांबत नाही की जाताना जमिनीबरोबर पाण्याबरोबर जमीन वाहून गेलेली आहे पूर्ण खडकाळ राहिलेला आहे इतकं मोठं संकट असताना माझी सरकार म्हणून एवढीच विनंती आहे की या गावाला शंभर टक्के पुनर्वसन केलं पाहिजे कारण दोन हजार वीज ला सुद्धा या गावामध्ये पाणी घुसलं होतं तेव्हा सुद्धा या गावचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे त्यामुळं शासनाने ज्या पद्धतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिरवाळवाडीला ज्या पद्धतीने इरसाळवाडीमध्ये नुकसान झाल्यानंतर त्या लोकांचं पुनर्वसन केलं त्याच धर्तीवर तेलगावचं पुनर्वसन उंच ठिकाणी झालं पाहिजे नाहीतर पुन्हा एकदा अजून हा संसार उभा करायचा आणि पुन्हा एकदा निसर्गाचा दोन वर्षांनी खोप होणार आणि पुन्हा या लोकांचा संसार सगळ्या रस्त्यावर येणार हे किती दिवस हा सगळा खेळ चालणार आहे म्हणून माझी विनंती आहे की आपण ह्याच्यामध्ये गांभीर्याने या तेलगावच्या बाबतीत घेतलं पाहिजे कारण बाकीच्या गावामध्ये शेतीचं नुकसान झालंय पण या गावामध्ये गावच पाण्यात जात आहे तिच्या एकदम जवळ असलेलं गाव आहे वसलेलं मी आज तुम्हाला माहित आहे दसऱ्यासारखा महत्वाचा सण आहे दसऱ्याच्या सणामध्ये शिवसेनेचा मुंबईमध्ये दसरा मेळावा चालू आहे पण राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसैनिकाला आदेश केला की आजचा दसरा शेतकऱ्याच्या बांधावर केला पाहिजे यासाठी आज आम्ही शेतकऱ्यांबरोबर आहोत गेली आठ पंधरा दिवस झाला आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून लोकांमध्ये उतरून शेतावर बांधावर जाऊन लोकांची मदत करण्याचं तर काम करतोयच पण ही जी काय आज मदत असेल आज तुम्ही बघितलं असेल आम्ही फायर ब्रिगेडची गाडी घेऊन येऊन गावामध्ये जिथं चिक्कल मोठ्या प्रमाणामध्ये साधलाय अशी मंदिर असतील अंगणवाडी असेल शासकीय तहसील सरपंचाचं ऑफिस असेल ग्रामपंचायत असेल हे धुवून त्यांना स्वच्छ करण्याकरता मदत करण्याकरता आलेलं आहे आमची जी मदत आहे आम्ही कधीच आबिर्भाव आणत नाही की खूप मोठी मदत आहे फक्त याच्या मागचा एकच मेसेज आहे शिंदे साहेब हेच सांगत असतात की संकट काळामध्ये शेतकऱ्याच्या सोबत उभं राहण्याच्या भूमिकेतून शिवसेना आज आम्ही इथं सगळेजण आलेलो आहे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते कुठेतरी एक किट देऊन आणि कुठली तरी मदत करून शंभर टक्के होणार नाही ह्याची मला पण खात्री आहे पण या शेतकऱ्याला असं वाटलं नाही पाहिजे की आमच्या सोबत कुणी नाही आम्ही त्यांच्या अशा संघर्षाच्या काळात त्यांच्या सोबत राहण्याकरता या विश्वासाने इथं आलोय औषधाचं पण वाटप आपण इथं करतोय पण मला खास करून कलेक्टर साहेब असतील पालकमंत्री असतील यांना विनंती आहे जी सगळी गावं बाधित झाली त्यांच्या व्यथा वेगळ्या आहेत पण तेलगावचा खास करून विषय पूर्ण वेगळा कारण तेलगावमध्ये परिस्थितीत राहतच नाही काय अशी एवढी भयावह परिस्थिती आहे त्यामुळे तेलगावमध्ये पुनर्वसनाच्या विषयामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं सिना तेलगाव येथून सुदर्शन पाटील बोलतोय अ आज आमच्या गावामध्ये जवळपास पंधरा दिवस झालं पूर परिस्थिती असल्यामुळे गावामध्ये शंभर टक्के घरामध्ये पाणी आहे आणि ते पाणी आज थोडंसं खाली गेलंय शेतीचं भयानक नुकसान झालंय आणि जनावर सुद्धा रस्त्यावर आले त्या जनावरांसाठी चार्याची सुद्धा म्हणजे लोकांना तर अन्य नाहीच पण जनावरांना सुद्धा चारा नव्हता जे काही कोणी थोडं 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 वाटप केलेलं आहे आणि आज बापूंनी जवळपास दोन दोन ट्रॅक्टर चारा तेलगावसाठी पाठवून दिलेला आहे आणि मला एवढंच म्हणायचं आहे की आता हे नुकसान शेतीचं खूप मोठं झालंय ऊसाचं त्यात सुद्धा सरकार शेतकऱ्याच्या ऊसामधून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दहा ते पंधरा रुपये कट करत आहे त्या सरकारला विनंती आहे की ते त्यांनी कट करू नये तुम्ही शासनाचा काही निर्णय घ्यायचा आहे पण त्या एक तर शेतकरी हातबल झालाय त्यातून जर दहा रुपये पंधरा रुपये जर तुम्ही कट करत असाल तर हे चुकीच आहे आणि बापू सरकारनं माझी एक सांगणे विनंती आहे आमच्या गावाचं सत्तर टक्के गाव पूर्ण वर्सल्यावरून पाणी जात होतं आणि तीस टक्के गावामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी होतं शंभर टक्के गाव स्थलांतरित करण्याची वेळ आहे आणि ते केलं पाहिजे नाही तर फुला आणि दोन वर्ष गेल्यानंतर गावामध्ये घरामध्ये पाणी शिरणार आणि हे नुकसान भरून न निघण्यासारखं आहे आणि मग बोला मी तेलगावचा सरपंच रेवंशी आपल्या उत्तर तालुक्यातलं तेलगाव हे जे आहे इतकं बाधित झालंय की सांगाला कमी एवढं बाधित झालंय शेतकऱ्याचं भयानक नुकसान झालंय घटस्थापना केलेली घटस्थापना सुद्धा प्रत्येकाच्या घरातली वाहून गेले आणि परत सगळं चौकंड रस्ता बंद सगळं काय घराचं नुकसान पडझाड दुनव्याचे आणि आता काय करावं हे भरण पहिले आम्हाला आता बापूने पहिल्यांदा आमच्या गावाला भेट दे सुरुवातीलाच आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जे पाठवलं बापूला बापूने सगळी पाणी केले किती नुकसान झालं हे त्यांनी समक्ष डोळ्यांनी बघितले ते आणि एवढीच आमची विनंती आहे म्हणजे आमचं पुनर्वसन करावं आणि एवढंच आमची विनंती आहे चढाचे हीच विनंती आमची